अहो ते फोन येतंय मध्येच, फोन आला की परत घोटाळा म्हणून लाईक केलेलं हे केलं. गेले का काय सगळे जिकडं तिकडं? लाईक करा सगळे. कोण कोण आहेत का सीसीला? गेले सगळे. कोण आले सीसीला त्यांनी कमेंट करा. अहो ती बंद करून चालू केली जरा लाईव्ह. कमेंट करा बरं पटकन. काय झालं? कॉल कशाला केलता? नमस्कार ताई. कशाला कॉल केलता हो? नमस्कार नमस्कार. आज लाईव्हचा गाणाच आहे सगळा. 10 वाजले. सगळा घोटाळाच आहे लाईव्हचा. बोला बोला, सीसीला राहू नका. बरं बरं बरं, चालतंय. काय प्रॉब्लेम नाही, बोला. शांताराम जाधव नमस्कार ताई. नमस्कार शांताराम दादा, बोला. अगं नव्हता चालू करायचा, पण आता बसली थोडं लाईव्ह घेऊन. शेतकरी जीवन नव्हता चालू करायचा, पण करावं म्हणलं थोडंसं चालू. शांताराम दादा लाईक डन करा. हाय हॅलो, लाईक डन करा सगळेजण. शांताराम दादा झालं का जेवण? शेतकरी जेवण लाईव्ह बंद केली वाटतं. होय, आज मला पण तसंच झालं. बरं बरं. शेतकरी नाही निकिता ताई बोला. लाईक केलं का? बरं बरं. शांताराम दादा म्हणते झालं जेवण. हो दादा, आमचं पण झालं जेवण, मगाच झालंय. पण आज जरा मळायला मिशन आली आमच्यात इदळा ह्या टायमाला, म्हणून जरा लाईव्ह घ्यायचा जरा घोटाळा झाला आज. हाय बाय बाय करायला येताच या मार. शेतकरी निकिता काय झालं हसायला? दात कसं शिका दाखवायला लागलात? हे मार लाईक डन करा. गेलात का काय शेतकरी जीवन?
झाडे लावा, झाडे जगवा. बरं. सपोर्टिंग कमेंट करताय निकिता ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई. शांताराम दादा म्हणते, ताई तुम्ही शाळेत असताना भाषण करायच्या का? काय झालं? लाईक डन, चला बाय बाय. बरं बरं. काय झालं शांताराम दादा, कसं का विचारताय? नामदेव दादा आले बाबा. नामदेव दादा धन्यवाद. 3 नंबरवर लाईक केलं ताई. बरं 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 दादा, तुम्ही पण दुकान बंद केलं नाही वाटतं आज. 10 वाजलेत. हो. दुकान बंद नाही का केलं? का हो शांताराम दादा, तसं का विचारले? रियान, लाईक डन करा रियान. सपोर्टिंग कमेंट करताय निकिता ताई, धन्यवाद. तुम्ही लय विश्वासपूर्ण व्हिडिओवर बोलता. <laughs> बरं बरं, धन्यवाद दादा. बोलती दादा, जसं येतं तसं बोलती. सय्यद भाई धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट करताय. लाईक. बरं. हाय विशाल दादा, हाय. झोप याय ना काय मग बेमार. धन्यवाद निकिता ताई. फेस दाखवत जा विशाल दादा. नाही, फेस दाखवू शकत नाही, विदाऊट फेसेस लाईव्ह आहे आपली. धन्यवाद ताई. हो ना, इलाज नाही आता, जाऊ द्या. वातावरण क्लिअर आहे का ताई तुमच्याकडे? आमच्याकडे आभाळ भरून आलेलं दिसतंय. होय, आमच्याकडे बी आले बघा आभाळ भरून.
चालायचं का?
हा.
चालायचं.
यावं लागेल का मला? कल्याणीचं कसं करायचं?
झोपतो मग. बरं बरं बरं. झोपा झोपा एमार झोपा. शुभरात्री. पाऊस चालू इथे. बरं बरं. आमच्याकडे बी आलंय आभाळ भरून. पाऊस चालू आहे म्हण तिकडं. बरं. आमचं पण मळायला जायचंय. रमेश दादा, विदाऊटचा फेस दिसला सायली महालक्ष्मीच्या समोरच्या शॉर्टमध्ये. नाही नाही दादा, तिथं आपला फेस नाही तो. <laughs> रमेश दादा, तो आपला फेस नाहीये. 5 वाजता खूप झाला. बरं बरं. शांताराम दादा म्हणते, ताई जून जून महिन्यात झाडे लावा, झाडे जगवा विचार मांडायला हवा. हो ना, जाऊ द्या, सपोर्टिंग कमेंट करतायत. आता परत चालू झाला. बरं बरं. होय, पप्पा यायलेत का? आ कसं करावा तिथं? आ मग कल्याणी पशी पप्पाला झोपा म्हणावं की.
यायला लागलं
अ मग कल्याणी एकटी राहायची नाही.
माघारी.
आ
माघारी पुन्हा.
मी का?
हो. पुन्हा काय ना तिकडे यायला मी इकडे.
म्हणजे लागत असले तर येते, नसलं काम तर राहू द्या.
तसं काय लागत नाही माणूस तिथं.
बरं राहू द्या मग. नग मग राहू द्या.
चकुर बी आली.
हे का सगळीच आली म्हणल्या मग काय करायचं मी? इथं कोण आहे कल्याणी पशी? जावा, मी राहते ना.
अगं येऊ दे तिला.
कोणाला?
चला ना.
हा.
तू थांब तिला.
नाही थांबू का मग आई?
आ?
थांबू.
थांब काल नाही थांब मग. थांब तू.
करायला उठल्यावर.
होय.
थांब आ.
पाटे पाटे आण.
माझा मोबाईल.
कशाला मोबाईल?
पाटे आण. आणलं कुठं?
कुठे आहे पाट्याकडे?
या की बाबा.
एखादी पाटी लागते का? कल्याणी मुलगी आहे का तुमची ताई? हो दादा, मुलगी आहे. बरं, आता बंद करावी लागते लाईव्ह. मामी, मामी, कल्याणीला लक्ष द्या.
जायचं.
काय तर.
काय करायचं एकटं?
कोण भरायला पोती धरायला?
आता जाऊ नका.
नाही, कल्याणी घरात आहे.
आणि कोण टाकेल त्या बोंग्यात आता?
बोंगे टाकाय हाय तर वाटतं, काय माहिती कसं काय. कुणी असलं तर येते माघारी.
हा, टाकून दिली बरं.
कुणी असलं चकर इथंच थांब.
काय राहायची नाही बा, तुझ्या पुस्ती राहील.
राहिली नग काय तिथं करणार आहे तुम्ही जाऊन तरी.
जाऊ का?
ते आमच्या शेजाऱ्याचा फेस होता. नाही तर मोबाईल मध्ये बोलत शेजाऱ्याचा फेस होता. हा गणपती दादा नमस्कार. चला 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 चला. तुम्ही थांबायलात बापा इथं?
नाही येते की तिकडे.
थांबायचं असलं तर कल्याणी पशी तरी म्हणून म्हणलं कल्याणी राहायचीच नाही उठल्यावर अर्ध सुटेल. फोन मी नाही कराय. माझा फोन ठेवू का?
हा?
फोन
माझ्या 10% चार्जिंग फक्त. चप्पल आहे की इथं? चकोर आहे ना. नाही राहायची तिला बी.
चल. नाही ना राहायची.
राहते ती. बरं हे करू.
हा? जर माझी गरज नाही लागली तर वापस येते मी.
अगं ये बस कुठे जाऊ स्टोर होऊन जाईल.
हो. हो दादा, कल्याणी मुलगी आहे माझी. ते आमच्या कुणाचा शेजारचा फेस असेल. गणपती दादा तुमची सांजदार आज मला वाचता येणार नाही, सॉरी बर का. आज मळायला गाडीवर आहे मी.
मशीन बिशीन लावून ठेव.
चला तर मंडळी सर्वांना शुभरात्री. आम्ही चाललो तर आमच्या सोयाबीन मळायला. चला तर बाय, शुभरात्री.